अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
parner तालुक्यातील भाळवणी गावातील ग्रामदैवत श्री नागेश्वर मंदिराच्या प्रांगणातून आज सकाळी नऊ वाजता सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र भाळवणी ते श्री क्षेत्र पंढरपूर दिंडीचं प्रस्थान झाले. श्री नागेश्वर दिंडीचे हे बावीसावं वर्ष असून हरिभक्त पारायण बबन महाराज पायमोडे आणि हरिभक्त पारायण ब्रह्मचारी दत्त दिगंबर महाराज शहापूर यांच्या आशीर्वादानं आषाढी एकादशी निमित्त शेकडो भाविकांच्या उपस्थितीमध्ये भाळवणी येथून विठ्ठल नामाचा जयघोष करत पंढरपूरकडे दिंडीचं प्रस्थान करण्यात आलंय. यावेळी हरिभक्त पारायण राधाकृष्ण शिंदे महाराज, बाबासाहेब महाराज दळवी, हिराबाई महाराज जाधव, सरपंच सौ लीलाबाई रोहोकले, मंजाभाऊ चेमटे, बाबूशेठ रोहोकले, संदीप कपाळे, भानुदास तरटे, सूर्यबाण रोहोकले, झुंबर रोहोकले, विश्वनाथ रोहोकले, ज्ञानदेव रोहोकले, ज्ञानदेव कुंडलिक, सदाशिव पळसकर, गंगाधर रोहोकले, जालिंदर रोहोकले, नागनाथ रोहोकले, अप्पा भुजबळ, संतोष रोहोकले, मेजर भाऊसाहेब रोहोकले, मेजर गीताराम रोहोकले, सचिन रोहोकले आदींसह भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. दिंडीचा मुक्काम शनिवार दिनांक सहा जुलै रोजी नगर येथील जाधव लॉन येथे असून पुढील मुक्काम दिनांक सात जुलै रोजी जिल्हा परिषद शाळा वाटेफळ, दिनांक आठ जुलै रोजी घोगरगाव, दिनांक नऊ जुलै रोजी बाभुळगाव, दिनांक दहा जुलै रोजी चापडगाव, दिनांक अकरा जुलै रोजी कमलादेवी मंदिर करमाळा, दिनांक बारा जुलै रोजी मार्केट यार्ड जेऊर, दिनांक तेरा जुलै रोजी जिल्हा परिषद शाळा कंधार, दिनांक चौदा जुलै रोजी जिल्हा परिषद शाळा परिते आणि दिनांक पंधरा आणि सोळा जुलै रोजी पंढरपूर असं राहणार असून मोठ्या संख्येनं भाविकांनी दिंडीत सहभागी व्हावे असं आवाहन दिंडी पंच कमिटी तसेच हनुमान प्रासादिक भजनी मंडळ यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
बावीस वर्षापासून नागेश्वर दिंडी सोहळा भाळवणी हा भाळवणी ते पंढरपूर जात आहे. प्रत्येक वर्षी लोकसंख्या आहे. या वर्षीचं वातावरण पावसाचं आणि चांगलं आहे, त्यामुळे दिंडीला संख्या बी जास्त आहे. तसेच आमच्या दिंडीला भिशी हा प्रकार एक दिंडीत असतो, तो आमच्या दिंडीला नाही आहे. आमच्या दिंडीत पंतरवळी वापरली जात नाही जेवणाकरता किंवा कुठेही जेवणाकरता विशेष लक्ष दिलं जातं. तसेच रस्त्याने कोणी तंबाखू वगैरे हे असं थोडी नियमबद्ध दिंडी आहे, कुठं वायाला जाणे नाही, कारण भरपूर वारकरी हे जेवताना बी भरपूर उष्ट टाकतात. त्या पद्धतीने आम्ही त्या कडेकोट आमचा नियम असतो. आमची दिंडी उष्ट वगैरे टाकत नाही. रस्त्याने तंबाखू मिसरी मायांची जी असते ती नसते, ती सकाळी किंवा संध्याकाळीच योग्य वेळी, नाही तर जो नियम ऐकणार नाही त्यांना आम्ही घरी पाठवतो, कारण आम्ही कोणाची भिशी घेत नाही. त्याच्यामुळे नियम हा पाळलाच पाहिजे, हा आमच्या नागेश्वर दिंडीचा नियम आहे. अशी ही दिंडी गेले बावीस वर्षापासून चालली आहे.
पालखी सोहळा जवळजवळ आज बावीस वर्ष झाले भाळवणीमधून भाळवणी ते पंढरपूर हे प्रयाण होत असतं. त्याप्रमाणे आज दिनांक या ठिकाणी सहा दिवशी शनिवार रोजी या ठिकाणी सहा वाजता भाळवणी इथून ही दिंडी निघालेली. पण सगळ्यांच्या सहकार्याने, खऱ्या अर्थानं आमच्या भाळवणी संपूर्ण नागेश्वरी सोहळ्याच्या कमिटीच्या सहकार्याने या ठिकाणी अगदी व्यवस्थितरित्या आज आम्ही भा दुपारच्या जेवणापर्यंत बबन कर्डिले यांच्या इथपर्यंत अगदी मोठ्या पांडुरंगाच्या जयघोषामध्ये भजन करत इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि या सोहळ्यामध्ये जवळजवळ आज तीनशे चारशे भाविक सहभागी झाले. त्यांचं सगळ्यांचं या नागेश्वर पालखी सोहळ्यात स्वागत आणि सगळेच जण एकमेकांना अगदी सहकार्याने या ठिकाणी पोहोचले. इथून पुढेही त्या ठिकाणी ते पांडुरंगाच्या भेटीला सर्वजण मोठ्या आनंदाने उत्साहाने चाललेले आहेत आणि तिथपर्यंत आम्ही सगळेजण एकमेकांना बरोबर घेऊनच पांडुरंगाच्या दर्शनाला जाणार आहोत आणि तोच प्रवास आमचा सुखकर होवो हीच एक नागेश्वर चरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो.
नागेश्वर पालखी पायदिंडी सोहळा पहिला दिवस भाळवणी या ठिकाणाहून आज पंढरपूर पंढरपूर या ठिकाणी निघालेली आहे. तरी आज पहिल्या दिवसाचं दुपारचं जेवण जखनगाव या ठिकाणी कर्डिले साहेबांच्या निवासस्थानी या ठिकाणी झालेलं आहे. आणि या पायदिंडी सोहळ्याचं इथून पाठीमागं बावीस वर्षापूर्वी या भाळवणीच्या ग्रामस्थांनी आणि त्या भाळवणीच्या पंचकृषीमधल्या भाविकांनी ती सोहळा चालू केला. आज काही तो अखंडित चालू आहे. आणि आज पहिला दिवस शेवटच्या दिवसापर्यंत या ठिकाणी तीनशे साडेतीनशे चारशेपर्यंत भाविक ह्या दिंडीमध्ये सहभागी झालेले असतात. या भा भाळवणी दिंडी सोहळ्याचा आणि नागेश्वर महाराजांच्या आशीर्वादानं या ठिकाणी ही दे, दे, पायदिंडी सोहळा असाच चालू राहू अशी मी पंढरीच्या पांडुरंगचरणी आणि आमच्या नागेश्वर महाराजांच्या विनंतीला सर्व भाविक सहकार्य करतील अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.